नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल तर तुम्हाला तुमची जे चलन भरण्याचा मेसेज आहे तो मेसेज येणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जर तो मेसेज आला नसेल तर काय करायचं आहे, इथं आय बटनवरती त्याची लिंक आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. जर मेसेज आला नसेल तर, पण ज्यांना मेसेज आला आहे, ज्यांनी चलन भरणा केलं आहे, म्हणजेच 1 रुपयाची जी चलन पावती आहे ती चलन पावती भरलेली आहे, मग अशा लोकांना भांडी मिळणे गरजेचं होतं. पण भांड्याचे वितरण बंद आहे आणि भांड्याचे वितरण ज्यावेळेस चालू झालं, म्हणजेच आता सध्या एक साईट चालू झाली आहे, ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. अगोदर कसं होतं की ऑफलाईन फॉर्म होता, तो फॉर्म भरायचा होता, पण आता जी नवीन वेबसाईट आली आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला जी भांडी आहेत त्याचा फॉर्म भरायचा आहे. कामगार मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या वेबसाईटची लिंक दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर एक मेसेज शो होतो, तो म्हणजे साईट अंडर मेंटेनन्स किंवा ही साईट प्रगतीपथावर आहे. ह्याचा अर्थ काय, तर ही साईट सध्या बंद आहे, हा तर नॉर्मल अर्थ झालाच, पण ही साईट का बंद आहे आणि ही साईट चालू केव्हा होईल, तर त्याचं काय मित्रांनो की आता फॉर एक्झाम्पल आपलं सोलापूर जिल्हा घेतला तर एक्झाम्पल म्हणून सांगतोय, जर सोलापूर जिल्हा घेतला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पण अर्जदार आहेत ज्यांनी भांड्यासाठी फॉर्म भरलेला आहे, समजा भांड्यासाठी 100 लोकांनी फॉर्म भरलेला आहे आणि जर ह्या WFC सोलापूरचा ऑफिस आहे त्या ऑफिसकडं भांडी वितरणाची संख्या किंवा जे लाभ देण्याची आहे ते लाभ किती जणाला आहे, समजा 90 लोकांना आहे, किंवा डायरेक्टली असं भांडी वितरण जरी चालू झालं तरीसुद्धा त्या 10 लोकांना या ठिकाणी वेट करावं लागणार आहे पुढच्या स्लॉटसाठी. त्यांनी तारीख जरी निवडली असली तरीसुद्धा त्यांना वेट करावं लागणार आहे. का तर एक उदाहरण सांगतोय, एवढं लक्षात ठेवा की 90 लोकांचा त्या ठिकाणी स्टॉक आहे, फॉर्म भरला 100 लोकांनी, तर 90 लोकांनाच ते भांडी वितरण होणार आहे, 10 जणांना तो पुढच्या तारखेला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक कोटा असतो, तो कोटा संपल्यानंतर ह्या ठिकाणी ही साईट बंद केली जाते. आता साईटमध्ये काही वेळेस प्रॉब्लेम येत आहेत, बग येत आहेत, हे पण कारण असतं. पण आता ह्या ज्या पद्धतीने ही भांडी वितरण आहे किंवा ही जे मंडळ काम करते त्या पद्धतीमध्ये हे जे स्लॉट आहेत ते फुल झाले आहेत आणि त्याच्यामुळेच हे तुम्हाला असं साईट बंद आहे हे दिसून येतं आहे. तर दुसरा प्रश्न, साईट केव्हा चालू होईल? तर मित्रांनो, साईट केव्हा चालू होईल हे एक्झॅक्टली मंडळानं सांगितलेलं नाही आहे, पण शक्यतो ह्या 1 तारखेच्या आतच तुम्हाला ही साईट चालू झालेली दिसेल, ही फक्त एक शक्यता आहे. आणि साईट चालू झाल्यानंतर ज्यांनी ह्या भांडी वितरणाचा फॉर्म भरलेला नाही आहे त्यांनी फॉर्म कसा भरायचा, A to Z एकही गोष्ट न मिस करता A to Z डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवला आहे. कामगार मित्रांनो, ज्यावेळेस ही वेबसाईट चालू होईल त्यावेळेस एक व्हिडिओ येईलच, त्यात काय वादच नाही. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून तो व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी जे आता म्हटलं ना चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या स्वतःसाठी नाही म्हटलं, हे तुमच्या स्वतःसाठीच आहे.
माझे सबस्क्रायबर फक्त काय कामगार नाहीत तर CS सेंटरवाले आणि अधिकारी लोकंसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. तर अशा वेळेस काय होतं, व्हिडिओ आला की ते सुद्धा अलर्ट होतात आणि एजंट लोक आहेत ते सुद्धा अलर्ट होतात. आता ते एजंट तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा असू शकतात, ते लगेच काय करणार, वेबसाईटवरती जाणार किंवा त्यांची जी लोकं आहेत कामगारी लोकं त्यांचा फॉर्म भरणार. मित्रांनो, ज्यावेळेस असे व्हिडिओज येत आहेत त्यावेळेस सगळे लोकं ॲक्टिव्ह होत आहेत आणि ॲक्टिव्ह झाल्यानंतर काय होतं, तर फॉर एक्झाम्पल आपला सोलापूर जिल्हा घेतला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळे लोकं असे ॲक्टिव्ह झाली तर काय होणार, सोलापूर जिल्ह्यामधले सगळे लोकं ज्या दिवशी साईट चालू झाली त्या दिवशी फॉर्म भरणार. ज्यावेळेस साईट चालू झाली तेव्हा एका दिवसामध्येच मिनिमम एका दिवसामध्ये 3 महिन्याचे जे तारखा आहेत, जो स्लॉट आहे तो स्लॉट फुल होतो. त्याच्यामुळे असे अपडेट आल्यानंतर तुम्ही लगेच जाऊन तो फॉर्म किंवा जी योजना आहे त्याचा फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती नक्की क्लिक करा. बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केल्यानंतर ज्यांना मेसेज आला नाही आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहून घ्या आणि हा भांड्याचा फॉर्म कसा भरायचा तेही कोणत्याही एजंटची गरज न घेता ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ खूप डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे, कोणत्याही एजंटची तुम्हाला गरज लागणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या.